श्रावणमास शिवलीलामृत सप्ताह सोहळा 2025 शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सुरू झालेल्या शिवलीलामृत सप्ताह दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या प्रखंडातील रामनगर जय भवानी मंदिर येथे सामूहिक आरती घेऊन उद्यापन सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याला स्थानिक नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला व प्रवचनकार सुप्रियाताई श्याम खिरे यांनी सातही दिवस आपल्या सुश्राव्य वाणीतून स्थानिकांना महादेवाची कथा आर्ततेने सांगितली. सर्वांनी ती एकाग्रतेने ऐकून घेतली. खिरेताईंनी आपल्या हिंदू धर्मातील बदललेल्या पूजा पद्धतीबद्दल नागरिकांना उत्तम मार्गदर्शन केले. काल उद्यापनाच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन श्री काळेश्वरी अन्नछत्र फाउंडेशन यांच्या वतीने शिधारूपी करण्यात आले होते. स्थानिकांनीही आपल्या परीने खारीचा वाटप म्हणून प्रसादरूपी योगदान दिले. मंडळाचे विश्वस्त सुनीलजी पोकळे काका यांचे विशेष सहकार्य लाभले. या सप्ताह सोहळ्याला मातृशक्ती दुर्गा वाहिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तसेच आपले भागावरील सर्व पदाधिकारी व प्रखंडातील सहकारी यांना उत्तम सेवा कार्य केले. या सप्ताहाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी श्री महाकाल भक्त श्री महंत श्रीकांतदास महाराज धुमाळ उपस्थित होते. तसेच प्रांत परियोजना प्रमुख अमरजी सातपुते, छत्रपती संभाजी महाराज भागमंत्री शुभमजी मुळूक, प्रखंड पालक चेतनजी शेळके, अमितजी जोशी, सर्व बजरंगी यांनीही सेवा कार्य केले. अतिशय उत्साहात हा सोहळा संपूर्ण झाला. जय श्रीराम, जय शिवराय. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गावाहिनी, धर्मप्रसार, वारजे माळवाडी प्रखंड, छत्रपती शिवाजी महाराज भाग, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनंत वाजळे, वारजे, पुणे.
मोठ्या मोठ्या लाख लाख 20-20 लाखाच्या खर्चाच्या कथा आणि ज्या ठिकाणी जाऊन आपल्याला कथा करण्याची गरज आहे, जो समाज कथेपर्यंत पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी कथा करणं आणि कुठल्याही पद्धतीने संख्येची अपेक्षा न करणं, समोर चार जरी महिला पद्धतीने कथा त्याच पद्धतीने सुरू होती. 7 दिवस गेले कथा सुरू आहे. ज्यांच्या पुढाकारातून हा सगळा कार्यक्रम सिद्धीस आला त्या सर्वांच्या चरणावरती दंडवत आहे. खरं तर धर्माचार्य संतांनी बोलल्यानंतर ना त्यांच्यानंतर ना कुणी बोलणं अपेक्षित नसतं. एक अभिमानाची गोष्ट आहे की रामनगर सारख्या भागामध्ये एका छोट्याशा वस्तीमध्ये आपण सगळेजण महादेवांच्या लीलामृत या ठिकाणी श्रवण केलं. ही कथा सांगण्यासाठी आपल्या आजींनी
नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम.
जर भाऊ आनंद भवन मध्ये पाठीमागे. आडवा घ्या, आडवा.
माता भगिनीच आपल्या मुलाला वळण लावू शकतात, अन्यथा तेच तुम्हाला उलटून बोलायला तसेच ज्योतिषशास्त्र असल्यामुळं आमचा मुलगा ऐकत नाही. त्याला आता पाहिजेलच पैसे तुझ्याकडून, तो भांडे घासते. त्या बिचारा मुलाला बंद झाला. त्या मुलाला ती रोज 100 रुपये देते. हात असं झालं तर असं वाटतं त्या पोराला पॅरालिसिस करावा, कारण तेवढी ताकद आहे. तिला एक आश्रम देतोय, त्या आश्रमात मी पाठवतो, कारण तो मुलगा सुधारणारा नाही. म्हणून संत हा सगळ्यात श्रेष्ठ समजला असतो आणि देव ऐकतो तर संतांचं लगेच ऐकतो. जो तपश्चर्या करतो, ज्याने आयुष्य घातलं भगवंतासाठी, भगवंत प्रसन्न केलं, प्रसन्न झाल्यावर संतांनी स्वतः करता.